फक्त एक गोष्ट या ठिकाणी आवर्जून सांगन, पाणी तोडताना आपला स्प्रे झाला पाहिजे. बरेच शेतकरी, मला काल एका शेतकऱ्याचा फोन आला आणि शेतकऱ्यांनी सहज विचारलं बेलपांढरीचं की सर मला पाणी तोडायचं आहे आणि आता माझं संपलं आहे आणि मग मला मी शेवटचा डोस काय घेऊ? मी आपलं त्याला सांगितलं 052 34 घेऊ. आणि नंतर मग ते म्हणे नाही मग मी त्या 40 052 34 घेऊ का? मला थोडीशी शंका आली. मग मी त्या शेतकऱ्याला परत विचारलं काका कांदे किती दिवसाचे? ते म्हणे काय नाही 2.25 महिन्याचे. म्हणे अरे म्हटलं मग 2.25 महिन्यांनी जर तुम्ही पाणी तोडणार आहे तर मग तुमच्या कांद्याचं तुमच्याकडून फुगवण कांदा होईन 6 सेंटीमीटरचा 8 सेंटीमीटरचा कांदा होईन ही अपेक्षाच धरणं चुकीचं आहे. कांद्याला तुम्हाला एक सांगतो, आपल्या भागामध्ये मी चांगले चांगले शेतकरी पाहिलेत, काही व्हिडिओ पण आपण त्याच्यासाठी केलेत की 3-3 4-4 3 स्प्रे कमीत कमी होतात आणि करावंच लागतात. चांगला जर ॲव्हरेज घ्यायचा असेल तर, चांगला ॲव्हरेज घ्यायचा असेल तर 3 स्प्रे किमान करावं लागतात. आणि त्या ठिकाणी दुसरा आणि तिसरा स्प्रे याच्यामध्ये सांगणार मी. दुसऱ्या स्प्रेला आपण 052 34 आणि शेवटचा पाणी ज्या दिवशी तोडायचं आहे त्या दिवशी शेवटचा स्प्रे झाला पाहिजे. म्हणजे पाणी दिलं शेवटचं आणि आता आपण पाणी तोडतोय, डिक्लेअर केलं आपण, वापसा संपलाय आणि आता पाणी तोडतोय, त्या दिवशी आपला शेवटचा स्प्रे घ्यायचा आहे. आज वापसा संपत आलाय आणि म्हणजे का पाणी दिल्यानंतर 8व्या 9व्या दिवशी आपलं शेवटचं पाणी दिल्यानंतर आपल्याला 0-0-50 घ्यायचं आहे. 0-0-50 1 किलोपर्यंत, अर्धा ते 1 किलोपर्यंत 0-0-50 घ्या. त्याच्यामध्ये चांगलं बुरशीनाशक किंवा साधं, आता जर कांदे चांगले असतील तर साधं बुरशीनाशक, कांदे जर वीक असतील, कांदे खूप माना मुरकुळलेले असे कसे तरी झालेले असे जर कांदे असतील तर कॅब्रिओटॉप नॅटिओसारखं एखादं चांगलं बुरशीनाशक त्याच्यामध्ये त्या ठिकाणी घ्या. त्याच्यामध्ये एक कीटकनाशक डेसिस घेऊ शकता किंवा हमला घेऊ शकता, उजाला घेऊ शकता, कोणतंही एक त्या ठिकाणी कीटकनाशक घ्यायचं. फक्त एकच गोष्ट सांगन, 100% जो कांद्याचा शेवटचा स्प्रे घ्यायचा आहे, कांद्याचा शेवटचा स्प्रे घेत असताना आपण कांद्याचा शेवटचा स्प्रे कधी घ्यायचा आहे तर ज्या दिवशी पाणी तोडायचं त्याच दिवशी घ्यायचं आहे. आणि ज्याला दुसरा स्प्रे घ्यायचा आहे त्या शेतकऱ्यासाठी पण सांगन, फक्त एक गोष्ट जपायची कांद्यामध्ये की ह्या वेळेस मी जर कॅब्रिओटॉप घेतलं तर पुढच्या वेळेस सोलोमन घ्या, तिसऱ्या वेळेस तुम्ही त्या ठिकाणी नेटिव्ह घ्या. आपल्याला मागच्या वेळेस वापरलेला ग्रुप पुढच्या वेळेस वापरायचा नाही, एवढं कांद्यामध्ये जपायचं आहे. आणि कांद्याचं शरीरशास्त्र सांगन की कांद्यामध्ये 11 पाती असेल तर 10 घेर पाडणारे, 10 पाती असतील तर 9 घेर तुमचे पडणारे, मधला एक वजा करायचा, उरलेले घेर समजायचे. आणि कांद्यामध्ये काढणीच्या वेळेस सांगतो 75% माना पडल्यात, चांगल्या 75-80% माना पडल्यात त्यावेळेस काढणीला सुरुवात करायची. काढणी करत असताना आपल्याला सर्वात महत्त्वाची काळजी घ्यायची आहे. काढणी केल्यावर जर पावसाचं वातावरण नसेल तर 2-3 दिवस रानातमध्येच राहून द्या, जिथं काढला तिथंच त्या ठिकाणी टाका, जिथं काढलाय तिथंच त्या ठिकाणी टाका. मी बऱ्याच वेळाला सांगतो शेतकऱ्यांना, तुम्हाला जर चांगली फुगवण करायची असेल तर तुमचा गादी वाफा महत्त्वाचा आहे. तुमचं रोपं टाकताना, पुढच्या वर्षीचे रोपं टाकताना 100% गादी वापर. माझ्याकडे जवळपास 70-70-80% लोक आता जे काही रोप टाकतात ते सगळे गादी वाफेवर टाकतात. आपली जमीन अशी भुसभुशीत असली पाहिजे. जमिनीत चालल्यानंतर पायाला जर असं टोचलं ना, समजायचं जमीन थोडीशी चिकट चोपण झालेली आहे, अल्कली सॉईल आपली होऊ राहिली. त्याच्यामुळे आपलं जिप्समसारखं किंवा त्या ठिकाणी सिंगल सुपर फॉस्फेटसारखं खत तिथं जास्त वापरायचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी कांद्यामध्ये सांगन की हा काढल्यानंतर तिथंच ठेवायचा. पोळ रचताना सर्वात महत्त्वाचं, या अशा पद्धतीचे पोळ रचताना 2 कांदे शेजारी मध्ये तिसरा कांदा, अशा पद्धतीने ती पोळ आपल्याला सर्वसाधारण पोळीची लांबी 15 ते 20 फूट, 15 20 फुटापर्यंत, जास्तीत जास्त 20 फूट, 15 फुटाच्या पुढं शक्यतो जाता कामा नये. पोळ त्या ठिकाणी उंची करायची 1-1.25 फुटाची, त्याच्यावर लिंबाचा पाला टाकायचा आहे, त्याच्यावर आपल्याला पोळ रचायची. पोळ रचल्यानंतर पातीनी झाकून टाकायचं आहे. पातीनी झाकून टाकल्यानंतर बरेचसे शेतकरी ढगाळ वातावरण आहे, 8-8 दिवस काढत नाही, त्याच्यामुळे आपला कांदा लवकर जातो. त्याच्यामुळे आपलं दिवसा हे मोकळं उघडं असलं पाहिजे, रात्री आपण त्या ठिकाणी झाकून ठेवलं गेलं पाहिजे. महिना 15 दिवस त्याच्यामध्ये जाऊन द्या. पावसाचं वातावरण असेल तर त्या ठिकाणी आपल्या शेडमध्ये ते सगळं आणा आणि तिथं ठेवा. त्याच्यानंतर आता 15 दिवस आपले सुप्त यायला जातात की कांद्याची मान पिरगळून कापायला सुरुवात करायची. सुप्त अवस्था त्या कांद्याची आली पाहिजे, कारण पातीतलं सगळं कांद्यामध्ये उतरलं पाहिजे. पातीतलं जे कुठे काही अन्नद्रव्य आहे, जेवढे खतं घातलेत, जेवढे घेतलेत त्यांनी, ते त्याच्यामध्ये उतरले पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी सुप्त अवस्था आली पाहिजे. अशा दृष्टिकोनातून त्या ठिकाणी मान पिरगळून आपल्याला कापायला त्या ठिकाणी सुरुवात करायची आहे. आणि 3 प्रकारचं ग्रेडिंग करायचं आहे. मी बऱ्याच वेळेला सांगतो, माझ्याकडं त्या शेतकऱ्याचं नाव मला वैभव जाधव नावाचे शेतकरी आहे. म्हणजे असे काही मित्र भेटले की त्यांनी मी ज्यावेळेस त्याच्याकडे दिवसभर बसलो त्यावेळेस साहेब यायचे होते, साहेबांनी सकाळचा टाईम दिला, साहेब संध्याकाळी आले आणि मग बसलो त्याच्याकडे मी दिवसभर चाळीमध्ये आणि ते कापत्यात कसं सगळ्या गोष्टी पाहिल्या मी. आणि त्यावेळेस मला एक गोष्ट शिकायला भेटली की सुप्त अवस्था तुमची महिनाभर येत नाही. ज्यावेळेस कांदा उपटतो आणि रानामध्ये टाकतो ना, त्याच्यानंतर किमान महिना जातो ही सगळी सुप्त अवस्था यायला.